नमस्कार, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन मुंबई या ठिकाणी चालू आहे आणि अधिवेशन म्हटलं तर तिथे कायदे बनले जातात आणि ते कायदे जनतेच्या हिताचे कायदे सरकार बनवत असतात. पण मात्र ज्या ठिकाणी अधिवेशन भरते, ज्या विधान भवनामध्ये लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडल्या जाते, तो विधान भवनाचा हा परिसर म्हणजे अतिसंवेदनशील परिसर असते. तिथे कुठल्याही व्यक्तीला परवानगी नसते, पास शिवाय परवानगी दिल्या जात नाही. पण मात्र तरीसुद्धा त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक म्हणावे लागेल, कारण जर समजा कायद्याचा ज्यांना धाक नसेल तर ते मग गुंडच म्हणावं लागेल. म्हणजे लोकशाहीचं ते मंदिर आहे आणि तिथे कायदे बनवले जातात. अशा ठिकाणी कार्यकर्ते जातात आणि त्या ठिकाणी मारहाण करतात, एकमेकावर अक्षरशः तुटून पडतात त्या परिसरामध्ये. म्हणजे ही किती लज्जास्पद बाब आहे. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तर असं व्हायलाच नको, पण मात्र आता मात्र त्या ठिकाणी आपल्याला हा सगळा प्रकार जो आहे होताना दिसत आहे. सतरा तारखेला जे तिथे घटना घडली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटांचे जितेंद्र आव्हाड आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर आहे, यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाला. त्याचं जे पडसाद आहे ते कार्यकर्त्यावर उमटलेलं आहे. आपण नेहमी बघतो आहे की विधानसभा असो की विधान परिषद असो, इथे झालेल्या चर्चा जी आहे आणि त्या चर्चेमध्ये आक्रमक बोलताना जे आमदार आपल्याला दिसून येतात त्याचे परिणाम जे आहे विधान भवनाच्या बाहेर सुद्धा पडताना दिसतात. म्हणून विधानसभेमध्ये जे बसलेले आमदार आहे त्यांनी सुद्धा आपण विचार करून त्या ठिकाणी आपले मुद्दे मांडले पाहिजे, हाही तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. जर तुमच्या बोलण्याने बाहेरच्या कार्यकर्त्यावर जर परिणाम होत असेल तर ते शब्द झाले, ते बोलणे झाले, तुम्ही टाळ टाळायला पाहिजे, कारण तुम्ही तिथे कायदे बनवायला बसलेले आहे आणि कायदे बनवायला जेव्हा तुम्ही तिथे बसलात त्या त्यावेळेस तिथे तुमची भाषा ही कायदेशीर असायला पाहिजे. पण जर तुम्ही जर समजा बेकायदेशीर जर भाषा बोलत असाल आणि ते बेकायदेशीर भाषेचा जो परिणाम आहे तो कार्यकर्त्यावर जर पडत असेल तर नक्कीच हे महाराष्ट्रासाठी शर्मीची गोष्ट आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही कालच पूर्ण सोशल मीडियावर ते व्हिडिओ व्हायरल झालेले झालेलेच आहे हाणामारीचे. ते अत्यंत म्हणजे तिथलं दृश्य जे आहे ते गंभीर आहे. त्या लॉबीतील तीव्र हाणामारी हे झालेली आहे, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले आहे. ते एक देशमुख जे कार्यकर्ता आहे त्यांचे त्या आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देशमुख होते आणि तुमचे पडळकरांचे सुद्धा कार्यकर्ते त्या ठिकाणी होते.
तर आता या त्या परिसरामध्ये विषय असा येतो की पासेस जे आहे ते पासेस देताना त्यावर विधानसभा अध्यक्ष का विचार करीत नाही? मला तर वाटते की आम्ही बघतो आहे की नागपूरचं अधिवेशन आम्ही दरवर्षी कव्हर करतो, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा जत्रेसारखी तिथे गर्दी असते, मुंबईमध्ये सुद्धा गर्दी असते. ही गर्दी जी आहे विधानसभा अध्यक्ष का टाळत नाही? कार्यकर्त्यांना का पासेस देतात? त्या ठिकाणी केवळ विधानसभा अध्यक्ष नी हा निर्णय घ्यायला पाहिजे की आमदाराव्यतिरिक्त त्यांचे पी I P A असतील त्यांना पासेस, पत्रकारांना पासेस आणि अत्यंत एकदम अत्यंत कामानिमित्त जर कोणी येत असेल किंवा त्यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर मंत्र्यांना जर भेटत असेल आणि खूपच त्यांचा महत्त्वाचा जो प्रश्न असेल अशाच लोकांना पास इश्यू केल्या पाहिजे. आता तर प्रसादासारख्या पासेस वाटल्या जातील आणि तिथे यात्रेसारखी जर गर्दी होत असेल तर नक्कीच कार्यकर्तेमध्ये हाणामारी होणारच आहे. याकडे विधानसभा अध्यक्षांनी लक्ष द्यायलाच पाहिजे. आता जो काही सतरा तारखेला जो गंभीर प्रकार तिथे घडला, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही कायदे तयार करता, त्या ठिकाणी तिथे कायदा मोडण्यात आला, म्हणजे ही किती गंभीर बाब आहे. म्हणजे कार्यकर्त्यावर कायद्याचा धाक नाही आहे. त्यांना माहित आहे की आमचं सरकार आहे, आमचं सरकार आम्हाला कोणी काय करणार आहे. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना वाटते की आमचे नेते आहे, आमचे नेते आम आमच्या बाजूला लढतील. जितेंद्र आव्हाडांना आपण बघितलेच आहे की ती काल तिथे किती मोठ्या प्रमाणात त्यांनी सुद्धा तिथे आंदोलन केलं, रस्त्यावर बसले, गाडी समोर ते बसले त्या ठिकाणी आणि ते कार्यकर्त्यांसाठी त्यांनी सुद्धा ते आंदोलन तिथे केलं. म्हणजे कार्यकर्त्यांना अशी हिंमत होऊन जाते की आमचे नेते जे आहे आमच्यासाठी लढतील. पण कार्यकर्त्यांना हे लक्षात येत नाही की ज्या ठिकाणी आमचे नेते आमच्यासाठी प्रश्न मांडतात, ज्या ठिकाणी तिथे कायदे बनले जातात, त्याच ठिकाणी आम्ही कायद्याचं उल्लंघन कसं करावं हे कार्यकर्त्यांनी सुद्धा तितकंच लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि आमदार असो मंत्री असो यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना ही एक समज द्यायला पाहिजे. दोन्ही कार्यकर्त्यां दोन्ही पक्षाच्या गटे गटाच्या कार्यकर्त्यांनी जर तिथं वाद घातला असेल, तिथं हाणामारी केली आहे, स्पष्ट दिसते हाणामारी केली आहे, यांच्यावर न नक्कीच ते त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष का कारण ही जबाबदारी जी आहे विधानसभा अध्यक्षांची जबाबदारी आहे, त्यांनी हे पार पाडली पाहिजे. कारण त्यांच्यावर जे आहे ते कडक कारवाई करायला पाहिजे, कारण अशा घटना नेहमी नेहमी व्हायला नको याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीची ही घटना आहे. लॉबीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र यां आव्हाड यांच्या कार्यकर्त्यामध्ये तिथे भयंकर धडकासारखी हाणामारी झालेली आहे. ही सगळं व्हिडिओ तर तुम्हा तुम्ही बघितलेच असाल.
म्हणजे क्लेश कुठं कुठे झाला होता तो विधान भवनाच्या पायऱ्या आणि लॉबी भागात जेव्हा सुरक्षा रक्षक हस्तक्षेप करीत होते, तिथले सुरक्षा रक्षक आपण बघतोय त्या व्हिडिओमध्ये पण किती एकमेकांना त्या ठिकाणी ते आवरत आहे. जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक जे आहेत ते नितीन देशमुख यांना पडळकरांच्या समर्थक पडळकरांचे समर्थक ऋषिकेश टकले यांनी जखमी केलेले आहे. नितीन देशमुख यांचं अक्षरशः शर्ट सुद्धा तिथे पाडले आहे, ते चित्रामध्ये सुद्धा दिसते. एकंदरीतच आम्ही ते दृश्य जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा मला खूप असं गंभीर ते दृश्य वाटलं की अशा घटना कमीत कमी विधान भवनाच्या परिसरात तरी व्हायला नको, खूपच ते गंभीर आहे. ते व्हिडिओ तर तुम्ही सोशल मीडियावर ऐकलेच आहेत. या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांच्या आलेल्या आहे. मी आपण मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देवेंद्र फडणवीस यांनी चक्क या घटनेचा तीव्र निषेधच केलेला आहे आणि विधानसभा अध्यक्षांना त्यांनी सांगितले की हे हे जे कोणी यामध्ये असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तर असं देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे. राहुल नार्वेकर यांचं काय म्हणणं आहे, तर राहुल नार्वेकरांनी जो आहे पोलिसांना या घटनेचा अहवाल मागितलेला आहे आणि अहवालानंतर जे आहे त्यांच्यावर दोषींवर कारवाई करणार असं आश्वासन राहुल नार्वेकरांनी दिलेलं आहे. पण नार्वेकर किती लवकर ॲक्शन घेतात आता ते बघणे योग्य राहणारच आहे, कारण यावर तर कालच ॲक्शन घेऊन कारवाई करायला पाहिजे. काहीवर कारवाई झाली असल्याची सुद्धा माहिती आहे. विरोधी पक्षनेते उद्धव ठाकरे आणि नाना पटोले म्हणजे विरोधी पक्षामधले जे आहे यांनी काय म्हटलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. लोकशाही मंदिराची लज्जास्पद लज्जास्पद घटना आहे, म्हणजे ही लोकशाहीचं मंदिर आहे आणि तिथे जर अशा घटना हो होत असतील तर ते लज्जास्पद आहे, ते निंदनीय आहे. आणि गुंडांना प्रवेश कसा मिळाला याची चौकशीची मागणी केली करण्यात आलेली आहे. आता नक्कीच ज्या परिसरामध्ये जर असे प्रकार जर घडवतील तर त्यांना गुंड म्हणणार नाही तर काय म्हणणार आहे, ते गुंडच आहे. कारण म्हणजे जे समाजामध्ये का कार्यकर्ते काम करतात, जे समाजाला न्याय मिळवून देतात ते कार्यकर्ते मात्र असं कधी करणार नाही. ते गुंड आहे म्हणूनच त्या ठिकाणी एकमेकावरती तुटून पडलेले आहे आणि ती तशी ते घटना झालेली आहे. तर पोलिसांचा एवढा तगडा तिथे बंदोबस्त असताना त्या कार्यकर्त्यांची हिंमत कशी झाली ही खूप महत्त्वाची बाब आहे. तर या घटनेकडे जे आहे विधानसभा अध्यक्ष यांनी तातडीने लक्ष देऊन जे कोणी तिथे म्हणजे परिसरामध्ये जे हाणामारी करणारे लोक असतील त्यांच्यावर मात्र त्यांनी कडक कारवाई करायला पाहिजे. आणि माझ्या मते तर समजा विधानसभेमध्ये प्रवेश जो आहे तो तर नाकारलाच पाहिजे, कार्यकर्त्यांना सुद्धा तो नाकारला पाहिजे, कारण आताची परिस्थिती काही तशी पूर्वीसारखी नाही आहे. आतापर्यंत आम्ही कधी बघितलं नाही आहे का विधान भवनामध्ये अशी कार्यकर्ते जाऊन हाणामारी झाली आहे म्हणून. पण आता कार्यकर्त्यांमधला जो उत्साह आहे तो वाढत जातो आणि आमच्या नेत्यांवर एकमेकांच्या नेत्यांवर जर टीका टिप्पणी झाली तर त्या वेळेस जे आहे कार्यकर्तेच आक्रमक होतात. म्हणून अशा कार्यकर्त्यांना जे आहे पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विधानभवन प-, परिसरामध्ये जे आहे परवानगी तिथे नाकारली पाहिजे. तिथे परवानगी जी, जी, जे आहे मी तुम्हाला पूर्वी आधी सुद्धा सांगितलं आहे की तिथे आवश्यक जे काम असतील, आवश्यक निध निवेदन असतील अशा लोकांनाच परवानगी दिली पाहिजे. पत्रकारांना तर परवानगी राहतेच, तर पत्रकारांना कोणी मनाई करणार म्हणजे करू शकणार नाही, कारण तिथली जी अपडेट आहे पत्रकारच बाहेर पुरवतात. पण मात्र याकडे जे सर्वच पक्षाचे आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे, विरोधी पक्षाचे असो की सत्ता पक्षाचे असो, यांनी सुद्धा यावर विचार करायला करायला हवा. एका आमदाराच्या मागं पाच जरी समजा कार्यकर्ते आले तर मग विधानभवनामध्ये किती गर्दी होईल त्याचं तुम्ही कॅल कॅल्क्युलेशन लावू शकता. म्हणून विधानभवनामधली जर गर्दी टाळायची असेल आणि असे जर संघर्ष टाळायचे असेल तर त्याला एकच पर्याय आहे, अशा लोकांना पासेस टाळावे लागेल. आणि आता तो निर्णय विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद अध्यक्ष यांनी सुद्धा या काळामध्ये तो प्र ठरावच तसा पास करायला पाहिजे आणि त्या तसा जी आर काढून जे आहे तो आजच जी आर काढून तो जनतेसमोर ठेवला पाहिजे. कारण अशा गंभीर घटना टाळण्यासाठी एकमेव तोच उपाय आहे की पासेस टाळावे लागेल. यावर तुमचे काय मत आहे तर निश्चितच तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आणि ज्या ठिकाणी आपल्यासाठी कायदे केल्या जातो त्याच ठिकाणी जर कायदे मोडत असतील तर ही महाराष्ट्रासाठीच म्हणजे शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या शिवाजी महाराजांसाठी ही खूप मोठी दुःखद घटना आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा कुठल्याही घटनांना आपण टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे कसं आहे पक्षाचं सुद्धा तुमचं नाव खराब होते. आज ही घटना झाली, महाराष्ट्र एक देशामध्ये एक मोठं नाव आहे, महाराष्ट्राची एक विशेष ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना जर होत असतील तर आपल्या महाराष्ट्राची सुद्धा कुठेतरी नाचक्की ही आपल्याला होताना दिसत आहे. म्हणूनच विधानसभा अध्यक्षांनी आता एक कठोर निर्णय घेतला पाहिजे आणि विरोधी पक्ष आणि सत्ता पक्षांनी हा सुद्धा निर्णय घेतला पाहिजे की यापुढं पासेसचा निर्णय हा जो सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हा टाळला पाहिजे, याचा सुद्धा जी आर एक आजच त्यांनी काढला पाहिजे. तुमचं मत काय आहे यावर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.